आजकाल पैशाच्या संबंधित प्रॉब्लेम अनेक जणांना येताना दिसतात. प्रत्येकाची एकच ओरड असते, यार सेव्हिंग होत नाहीये, हातात पैसा टिकत नाही, काय करावे समजत नाही. काही जण तर खर्च कमी करून सुद्धा पैशाच्या समस्यांना तोंड देताना दिसतात. यावर अनेक उपायसुद्धा लोक करतात. तसेच उपाय ज्योतिषशास्त्रात देखील सांगितले आहेत. मात्र जसे कुंडली पाहून त्यातील ग्रहांची स्थिती पाहून ज्योतिष आर्थिक अडचणीवर उपाय देतात, तसेच वास्तुशास्त्रात देखील पैशाच्या समस्यांवर काही उपाय सांगितले आहेत. हे उपाय अतिशय प्रभावी असल्याचे मानले जाते. पैसे कोणत्या जागी ठेवतो, ते कोणत्या दिशेला ठेवतो हे देखील महत्त्वपूर्ण असते. याची अनेकांना माहिती नसते. त्यामुळे पाहूयात वास्तुशास्त्रानुसार आर्थिक अडचणी दूर करण्याचे उपाय. ज्या खोलीत आपली तिजोरी ठेवली जाते त्या खोलीत तिजोरी ठेवण्यासाठी काही विशेष नियम आहेत. तिजोरी नेहमी दक्षिण भिंतीपासून थोडी दूर किमान 1 इंच अंतरावर असावी. याशिवाय तिजोरी आग्नेय आणि नैऋत्य कोपऱ्यात ठेवू नये. तिजोरीचा मागचा भाग दक्षिणेकडे तोंड करून असावा आणि दरवाजा उत्तरेकडे उघडला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार तिजोरीच्या खोलीचा दरवाजा पूर्व आणि उत्तर दिशेला असणे शुभ आहे. असे मानले जाते की यामुळे संपत्ती आणि समृद्धी येते. मात्र तिजोरी उत्तर दिशेला दरवाजासमोर ठेवू नये. तिजोरी दरवाजापासून थोडी दूर ठेवणे शुभ मानले जाते. ज्या खोलीत तिजोरी ठेवली आहे त्या खोलीत प्रकाशाची देखील काळजी घेतली पाहिजे. यासाठी पूर्व आणि उत्तर दिशेने वरच्या बाजूला खिडकी असणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळच्या वेळी कधीही पैशाचे व्यवहार करू नका. यामुळे तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता भासणार नाही. असे मानले जाते की देवी लक्ष्मी ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळच्या वेळी तिच्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते. त्यामुळे यावेळी कोणालाही पैसे देऊ नये. जर तुम्हाला तुमचे सेव्हिंग वाढवायचे असतील तर तुम्ही गुरुवार आणि शुक्रवारी तुमच्या तिजोरीची पूजा करावी. यामुळे तुमच्या तिजोरीतील पैसे वाढतील आणि अनावश्यक खर्च थांबेल. तुम्ही तुमच्या तिजोरीवर कुंकवाने स्वस्तिक चिन्ह बनवावे. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो आणि शुक्रवारी देवी लक्ष्मी तिच्या भक्तांवर कृपा करते. बरेच लोक पैसे येण्यासाठी मोरपंख घरात ठेवतात, परंतु मोरपंख कधीही पर्समध्ये ठेवू नयेत. पर्समध्ये मोरपंख ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा पसरते. याचे कारण म्हणजे मोरपंख कोणत्याही बंद ठिकाणी ठेवत नाहीत. मोरपंख नेहमी मोकळ्या जागी ठेवा. मोरपंख पर्समध्ये ठेवल्याने आर्थिक नुकसान होते.